हम्म.
ते तिकडून सगळी दरीच या, तिकडून तिकडून तर इथं दरी या, ती दरी दिसती.
हां हां हम्म. बरंच मोठं किल्ला आहे.
हम्म.
माझा व्हिडिओ काढा असं चलतानी.
ह्याच्या उभा टाका.
नाही नाही वरी वरी तिथं पडत मी खाली.
<laughs> नाही इथं उभा टाका,
नाही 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 नाही.
अहो उभा टाका याच्या याच्या उभा टाका. किती मोठी भिंत मोठी ही. ह्याच्या उभा टाकता शिडीवर इतकुशा, इथं उभा टाकायला काय हात दाखवा तिकडं,
हां, हे किल्ला आहे, भरपूर मोठा किल्ला आहे. त्या ते माणसं पळत आहेत तिकडं. या इकडं धारूर शिवाजी महाराजाचा किल्ला. आपण इकडून वरी जाऊया, काय आहे ते बघूया. हे काय
<coughs>
रस्ता कुठून आला कुठून गेलाय?
तिकडे गेलं पलीकडं.
हे काय, हे शॉर्टकट रस्ते वाटतं खाली जायचं. हे बघा, शॉर्टकट रस्ता खाली जायचा. इकडून दाखवा. पहिले माणसं याच्यातून जात होते लपत.
हम्म.
चला याच्या समोर एक फोटो काढा, नाही तुम्ही खड्ड्यांमध्ये जाताल ना. हम्म.
आपण हा इथं आलो होतो ना या इथं.
इथं काय आहे?
बघूया.
कुठंही खोदलेलं ह्यानी सोनं फिनं व्यवसायासाठी काय कुठंही खोदलेलं ह्याच्यामध्ये काय आहे का बघायसाठी.
हा हो, ह्याच्यामध्ये पाणी आहे.
पाणी कुठं पाणी?
हा ते काय आतमध्ये पाणी दिसतंय ते
हां
ह्याच्यामध्ये पाणी इकडे या बरं.
इकडून दिसतंय हे काय
हा
पलीकडे दिसायला ते.
हम्म हो एकदम भयानक. इथून दाखवा ना, हे बघा, हे दाखवा.
हम्म, म्हणजे इथून कुणी चढू कुणी चढू नये म्हणून अं, पाण्याचा खोद केलेलं का काम किल्ल्यावर कुणी.
मी पकडतो असं. हां पडला नाही. हां हम्म हम्म चला. गोविंद भाऊचे भरपूर आभार आहेत माझ्याबद्दल. किल्ला बघायला आणला मला त्यांनी, माहिती नव्हतं. आम्ही इथून रोज जाऊन जायचो. बघा हा शिवाजी महाराजाचा किल्ला. असा फोटो काढाय का असं?
इथं घ्या. केली मोगल शाही नष्ट,
माझ्या संगते रिपोर्टर आहेत. रिपोर्टर यांचे नाव गोविंद हंगरगे. आता चला बघूया इकडं काय आहे.
शिवरायाने घेतले ते कष्ट, म्हणून घडलाय महाराष्ट्र.
हा हे बघ, ती माझी गाडी आहे, ती ती गाडी दाखवा. हम्म हाय तिथे, कोणी घेऊन नाही गेलं. चला आता आपण इकडनं वापस वळूया. इकडं काय नाही.
इथं तोफा लावायच्या, कुणी आलंय का समोरून कळत आहे.
हा हा इथं तोफा लावायचा. राईट राईट राईट, बरोबर. इथून गोळ्या मारायच्या धडा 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 कोणी जवळ आलं की. हम्म तिथं पण फोटो काढायचा इथं वाटतं.
हा उभा टाका. थांबा थांबा थांबा.
हां हम्म.
बरं.
रायगड, शिवनेरी कसं भारी रायगड. तू रायगड बघितलं रायगड? सिंधुदुर्ग जंजिरा आणि रायगड, शिवनेरी काय काय असेल ट्रेकिंग भारी ना ते. आणि पावसाळ्यात जायला भारी वाटतं किल्ले.
किल्ला भारी आहे बरं का बघायला. हम्म. आणि सगळं बांधकाम आहे ते सगळं दगडाचं केलेलं आहे.
ह्याच्यापेक्षा शिवनेरी, रायगड चांगले बघायला.
हम्म. शिवनेरी रायगड.
हां
पण इथं काय शिवाजी महाराज राहायचे काय?
हां
शिवाजी महाराज राहायचे?
नाही, जिंकलेलं असेल पण सोडलेलं असेल त्यांनी.
हम्म. राहत कुठं होते?
राहिले शिवनेरीवरच.
हा, ते रस्ता कशाचा आहे? कुठून कुठे गेलेला आहे?
इकडे भागात गेला असं, इकडून इकडे मराठा रा राजवाड्यामध्ये.
हम्म. असा एक फोटो काढू तिथं उभा राहून, म्हणजे हे सगळं येतं.
इथं वाटा
या ना.
ते नाही आलं
येतच घ्या आता. पुढं कशाला जायचं? असंच जाऊ तर जायचं पुढं.
तुमच्या मनावर.
चला. हां, काय फोटो काढा.
फक्त एवढं राहिलं बघा जुन्यातलं.
कुठलं हे?
हे हे कोरलेलं हत्ती फित्ती आहे हे समोरचं, हे जुन्यातलं एवढं दिसायला आलं.
हां, हाती. पण पहिले लोक कसे कारागीर होते बघा ना. मशनी बिशनी होत्या का बरं पहिल्या टायमाला?
हाताने घडीत होते.
हाताने घडत होते बरोबर हत्ती. वा, इकडं काय बघायला भारी हो. बरं झालं त्या माणसाच्या पाठीपाठी आले. हं?
लयच भारी वाटायला लागलं ना. व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, व्हिडिओ करा. खूप छान वाटत आहे. हा इकडनं भाग दाखवा, इकडनं असं, इकडे इकडे उभा राहा. इकडनं असं. हे बघा, खूप छान आहे. त्याच्या आतमध्ये पाणी आहे, इकडे पण पाणी आहे, बघूया. हा, पलीकडनं रस्ता आहे वाटतं, आपण उडी मारून जाऊया.
पण निघायला असा का परत आणखी ह्याच्यावर यावं लागेल, त्यामुळे म्हणलं मी.
आणि येऊया, चला पण. ते कोण आहे आपलं सामान?
कशाला तिकडे काय बघ
नाही, काही नाही. असं ब- अब- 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 अब-
हॅलो हॅलो हॅलो.
ते पाण्याची साठवण.
हम्म.
मायला. सचिन बोल ना.
कशाला तिकडे कशा काय पण आपण तिकडून आलो ना असं होतं तिकडून.
बघूच ना. हम्म तिकडून कुठून आलो?
हां, ह्या साईडला तुम्ही म्हणले होते तिकडून चढायचं या, आपण तिकडून चढलोत.
नाही नाही नाही, असं जाऊया. माझ्या चालताना व्हिडिओ काढा, जा तिकडं. हम्म. नाही बघा, आता इकडे जायचं, इकडे जायचं आपल्याला. इकडे गेट आहे, आपण याच्यावर उडी मारून जाऊया. चला इकडे या. या.
काय नाही तिकडं, काय नाही तिकडं
हां चला ना. अरे निघाला नाही वाटतं व्हिडिओ.
पेंटर, तिकडे काहीच नाही या. काय नाही तिकडं.
लाईट कसं काय चालू राहिलो?
चला तिकडे.